नमस्कार मित्रांनो, PM किसान सन्मान योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. मित्रांनो, या हप्त्यासाठी शेतकऱ्यांच्या याद्या अपडेट होत आहे. सरकारने मागे मोबाईल क्रमांक, खाते क्रमांक अपडेट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसेच मित्रांनो, आता 18व्या हप्ता मिळण्यासाठी शासनाने त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. त्यामध्ये महत्त्वाची 3 कामे पूर्ण करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. तर मग ही महत्त्वाची 3 कामे कोणती आहेत? पुढील 2000 रुपयाचा हप्ता हा कधी मिळणार आहे? तसेच शेतकऱ्यांसाठी फायदा व्हावा, मदत व्हावी म्हणून शासनाने आणखी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आणलेली आहे, ती कोणती आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. मग PM किसान सन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत 17 हप्त्यांमध्ये 34,000 रुपये देण्यात आलेले आहे. मग मित्रांनो, PM किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकऱ्यांना मात्र आता PM किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळण्यापूर्वी 3 कामे करावी लागणार आहे. मग कोणती? तर eKYC, आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक करणे आणि शेत जमीन पडताळणी करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांच्या या 3 बाबी प्रलंबित असतील त्यांना त्या पूर्ण कराव्या लागणार आहेत. मित्रांनो, या योजनेद्वारे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हप्त्यांमध्ये 2000 रुपये प्रमाणे 6000 रुपये पाठवले जाते. मग आतापर्यंत 17 हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आली आहे. मात्र काही शेतकऱ्यांची कागदपत्राची पूर्तता नसल्याने त्यांना काही हप्त्यांची रक्कम मिळालेली नव्हती. PM किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळण्यापूर्वी eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलेली नसेल त्यांनी ती करून घेणे आवश्यक आहे. यासोबतच शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याला आधार कार्डशी संलग्न करून घेणे गरजेचे आहे. तर शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असल्याची पडताळणी देखील करणे गरजेचे आहे. या गोष्टीला आपण लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि eKYC करणे गरजेचे आहे. मग eKYC कुठून करायची? तर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे गरजेचे आहे. शेतकरी जवळच्या CSC centre किंवा PM किसान सन्मान योजनेच्या वेबसाईटला भेट देऊन eKYC करू शकतात. मग पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की 18व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार? तर मित्रांनो, PM किसान सन्मान योजनेच्या 17व्या हप्त्याची रक्कम 18 जून 2024 रोजी देण्यात आली. मग आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 4 महिने होत आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता 18व्या हप्त्याची रक्कम ही ऑक्टोबर महिन्यात मिळणार आहे. मग या ठिकाणी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये पाठवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
मग त्या ठिकाणी मित्रांनो, सरकार आता पुढील महिन्यात ही रक्कम शेतकऱ्यांना देणार आहे. तर त्या दरम्यान आणखी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट सरकारने पुढे आणली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर काही मदत लागली तर त्या ठिकाणी PM किसान सन्मान योजनेतील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी PM किसान ई मित्र सुरू करण्यात आलं आहे. मग PM किसान ई मित्र हा चॅटबॉट आहे. याद्वारे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. ही सुविधा 24 तास सुरू राहणार आहे. मोबाईलवरून देखील याचा वापर करता येणार आहे. मग मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वाचे असं चॅटबॉट या ठिकाणी दिलेले आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला 18व्या हप्त्यासंदर्भात सर्व काही काय तुमचे अडचणी असतील, तुमच्या समस्या असतील, या ठिकाणी टाईप करून तुम्ही तुमचे सर्व प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देण्यात येईल. तरी मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.